आपल्याकडे असा पाऊस पडतोय बघा, बघा असा पाऊस. चला कोंबड्यांनो, काय कोंबड्या, एक पण कोंबडी घरात नाही गेली. बघा आपल्याकडे असा पाऊस पडतोय.
बाहेर जाईल.
आतमध्ये ये ना ब्रुणा, आतमध्ये ये ब्रुणा. अरे अरे अरे, चल लवकर, चल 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 लवकर घरात. बघा असा पाऊस पडतो, पाऊस चालू झालेला आहे. चल घरात चल, चल लवकर ये, ये घरात चल लवकर चल. जाग्यावर जाग्यावर बस, तुझं अंथरूण नाही पाहिजे, ओलं कुणाला अंथरूण ठेवावं लागतं. बस. असा पाऊस पडला ना काय वाटणार नाही मित्रांनो. असं जास्त हवा सुटू नये, नुकसान होतं. आपले तिकडचे वेरंडे पडलेत बघा, दोन्ही एरंड्याचे झाडं पडलेत, तिकडचे केळी पडली. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करते ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना स्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई आताच देवळात आली. फार गरम होतंय. काल एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला, आपल्या टाकीचं झाकणच गेलं उडून. लावलेलं असं झाकण गच्च लावलेलं, त्या झाकणच गेलं उडून. फार भयंकर पाऊस झाला. लिंबोरीची झाडंसुद्धा पडलीत. एवढा पाऊस झाला ना की विचारूच नका. एवढा पाऊस होऊन सुद्धा जर असं चाललं इकडे तिकडे काही कामे केली, दुनियाचं गरम होते, फार गरम होते. रात्री पण हरिपाठाला फार गरम होते. बायका म्हणायच्या फार, मला वाटायचं मला एकटीलाच गरम होते की नाही, इतरांना सुद्धा गरम होते. सो आपला ब्रुनो ना सारखं सारखं बाहेर जाऊन बसतोय. कुठे? मागे, सारखं तिकडे मागे जाऊन बसतो. ओलं आहे ना ते, उखरतो तिथं बसतो. बघा किती मला घामाचे लोंढे येतात. ब्रुनोची फार धम्माल आहे बाई बसायची चिखलामध्ये. काय नाही, अख्खं घर खराब करतो. एवढ्या सोप्याचं कवर खराब झालं तर परत धुवावं लागेल, 2 दिवसाला 3 दिवसाला धुवावं लागेल. सगळ्या घरामध्ये माती. त्याचा कोण मालक आहे बाबा? तोच आमचा मालक आहे, आम्ही त्याचे नोकर आहेत. बघा आमचा मालक कसं येड्यावानी करतो, काय करावा. आमचा मालक येड्यावानी नाही करत, फार शहाणा आहे. ब्रुनो घरात चल, ब्रुनो घरात चल, आला नाही. त्याला खायचं असलं ना फक्त एका हाकेत ब्रुनो हजर. त्याला तिथं बसल्या म्हणून घरात चल म्हटलं, त्याचं असं म्हणणं गरज असेल तर ये आणि मला उचलून दे. असाच बसला रेमटून. त्याला असं हाताला धरून असं पा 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 करत करत इथपर्यंत आणलं त्याला. बसला, पुन्हा गेला. चला मित्रांनो, आता चहा पाणी घेऊयात. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्याबद्दल तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहतात, चला तर मग माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय.
पहा ब्रुनोच्या मातीचे पाय. आणि ह्या पहा आता आपण एवढा पाला पडतो ना मित्रांनो चिंचेचा. आत्ता अर्ध्या झाडू काढला बरं का इकडे, तो पुढे तसा राहिलेला. आता जाऊन ते सकाळी झाडन. फार पाऊस आल्यामुळे फार पाला पडतोय. आणि हा ब्रुनो पण आपला नुसता मातीत नाचतो, घरात जातो. त्याच्या मागे एक माणूस झाडून घेऊन फिरावं लागतं त्याच्या मागे. पहा 12 वाजल्यापासून पाऊस चालू होता. हवा प्रचंड हवा, पाऊस कमी पण हवा जास्त. चाय से किटली गरम. हे बघा, हे एवढं पाणी जमा झालं, एवढं भरपूर पाऊस पडलाय. काय विशेष असेल, पाऊस पडला की एवढी पालवी फुटली. हे अगदी लाकडासारखी झाडं झाली होती, पाऊस पडल्याबरोबरच हे एवढी पालवी फुटली बरं का, आधी काय नव्हतं. बघा ह्याला. आणि हे पहा, हे पारिजातकाला पण काहीच नव्हतं, हे नंतर ही एवढी पालवी फुटलेली आहे ही अशी. हे बघा, ही अशी लाकडं होती नुसती, तुम्ही बघितलं असेल. आणि हे सगळे टवटवीत झालेत. पावसाच्या पाण्यामध्येच सगळ्यांना पालवी फुटलेली आहे. सगळं छान हिरवं हिरवं गार, भरपूर पाऊस आहे. ह्या साईडने आला बघा, हे बघा ह्या साईडने, हे बघा इकडे पाऊस पडतोय आता. हे आपल्याकडे येईनच पटपट. चला आता बघा चिमण्यांचा थवा. हे प्रचंड पाऊस पडतोय बरं का इकडे ह्या जवळ्या साईडला. आणि हे पहा,
टाकली का पिलं?
पाणी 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 झाले सगळीकडे, भरपूर पाणी पाणी झाले, असा पाऊस पडलाय.
त्याच्यामध्ये.
मला तर पावसाळा फार आवडतो, असं वातावरण तर मला जास्तच आवडतं. ए बाळांनो, जा ना तुम्ही तुमच्या घरी जा ना. किती खायला टाकलं तरी यांना कमीच आहे, किती टाका यांना, दिवसभर टाकत राहा. काय रे लाल्या, ह्यो लाल्या, तो काळ्या आणि ह्यो पण लाल्या. नारळ जळून चाललं होतं म्हणून त्याला आपण सावली केली, पण काय उपयोग नाही. आंब्याला तौर येतो जातो, पण हे जे आंबे आपल्याला कधी भेटतील चाखायला. झेंडू पण उगवतील बघा आता. हे बघा, हे झाड, ह्याला पण पालवी फुटली बरं का ह्या शेवंतीला. ही वांग्याची रोपं आलेली आहेत. हे मिरचीचं एक रोप झाले बघा, हे मिरचीचं, हे आधीचंच एक रोप जगलं पूर्ण उन्हाळ्यामध्ये. हे नाही मेलं बघा, ह्याला नाही काय झालं. आता ह्याला एका झाडालाच भरपूर मिरच्या फुले लागतील तर लागतील. हा आंबा चांगला आला, ह्या आंब्याचं काही टेन्शन नाही आता. हा आंबा हा मजबूत झालेला आहे.
ब्रुनो, ब्रुनो, इकडे ये. बघा ब्रुनो कसा दुसऱ्यांच्या शेतामध्ये. ब्रुनोला लय मज्जा येते पूर्ण पाण्या पावसामध्ये. ए ब्रुनो, जॉईंट वगैरे असेल तिकडे लाईटीला, इकडे ये. दिसला का आपला ब्रुनो मित्रांनो? कसा जातोय बघा, दुसऱ्यांच्या बोरवर गेलाय तिकडे. हा पहा आपला ब्रुनो, हे पहा, हे पहा आपला ब्रुनो. हे बघा, हवा भरपूर सुटलेली आहे. हे बघा आपला ब्रुनो बघा आता तिथं सू करीना. चल इकडे चल, लवकर ये, ये लवकर ये, चल इकडे ये, ये लवकर ये, चल चल. बघा कसा वाघ येतोय आपला. पहा मित्रांनो बिबट्या, अरे बापरे बिबट्या बघा झाडाच्या आडून. हा बघा बिबट्या कसा येतोय. हा पहा बिबट्या झाडाच्या आडून, बिबट्याची झलक. हे बघा बिबट्याने आता काय केलं बाबा, बिबट्याने सू केली. <laughs> आला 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 माझा बिबट्याच आहे हा पण माझा. आला बाळा तू? खायला टाकलं वाटतं कोंबड्यांना, खायला टाकलं का? ते तांदळाने काय होणार आहे, वंजळ 2-4 वंजळी ज्वारी टाकावं लागते.
करते ना मी तेव्हा टाकले थोडी नंतर ते आणतो बाहेर.
हा का? बघा कशा मारामाऱ्या करतात, ह्यांना जाम मारामारी करतात. खायचं सोडून इकडे. या पिलाच्या आईवर मला फार राग येतो, एवढ्या छोट्यापणी पिलं सोडली. आणि हे बघा हे पिलू तर किती बारीक आहे बघा, ह्याच्या डोक्यावर केसच नाही ठेवले कोणी.
त्याला मारले कोंबड्याने पिल्लाच्या.
हा कुणाला?
फार मरूस त्याला मारलं, त्याला उचललं मी.
हो का? बघा ब्रुनो कसा कोंबड्या ताणतो, काय सांगायचं तुम्हाला. ब्रुनोने एक पण कोंबडी ठेवली नाही. आला ना सगळ्या कोंबड्याच्याच मागे, कोंबड्याच्याच काड्या काढतो. असं वाटलं एखाद्याला कोंबडी खातो की काय, एवढा कोंबड्यांच्या मागे पळतोय. बघा आला, आला बघा आता, आला बघा आता. धर भांड्या, धर कोंबड्या, धर भांड्या कोंबड्या, धर भांड्या कोंबड्या. कोंबड्याने एक दिवशी तुझं नाक खाल्लं ना मग तुला कळन कोंबड्यांच्या कशा मागं पळायचं. खाता खाता कोंबड्यांना पळवतो. तुझ्या शेपटीच्या कशा झिरो होतं, झिरो. बघितलं का ब्रुनो कसा कोंबड्यांच्या मागे पळतो. कोणची खाऊ, कोणची खाऊ, कोणची खायची तुला सांग. <laughs> आ तो म्हणतो मैं कच्चा मांस नाही खाता, तो म्हणतो मैं कच्चा मांस नाही खाता. धर धर.
ह्या साईडला तर भरपूर पाऊस आहे. पाऊस काय कुठे पण पाऊस येऊ द्यावं किती पण, पण हवा नाही आली पाहिजे, नुकसान नाही झालं पाहिजे. झाडे एक तर कुठल्या तरी गावाला म्हणे बैल आणला 50,000चा आणि शेडमध्ये बांधला, वीज पडली आणि तो बैलच मेला. कुठं कुठल्या गावाला म्हैस मेले. सांगते असं काय ते काय, उगाच कोणाची जीव हा असा जीव नाही घेतला पाहिजे ह्या पावसांनी. बघा मित्रांनो, 7 वाजलेले आहेत, 7 वाजलेले आहेत. बेफान पाऊस, फार फार पाऊस जोराचा. जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे, बघा झुळझुळणारे गवत पोपटी, लवलवणारे तुरे. ह्या बा चिंचेचा तुरा. फार पाऊस येतोय मित्रांनो. 7 वाजलेले आहेत, मध्ये मध्ये बंद चालू. बघा शेतामध्ये पण पाणी जमा झालेलं आहे. बघा शेतामध्ये ही नांगरटीमध्ये एवढं पाणी म्हणलं, ही नांगरटीमध्ये एवढं पाणी दिसतंय म्हणल्यावर चांगलाच झाला पाऊस. फार पाऊस आहे, फार पाऊस. नांगरटीमध्ये पण पाणी दिसायला लागलेलं आहे. कोंबड्या आपल्या गेल्या आतमध्ये, कोंबड्या बसलेत बघा इकडे आतमध्ये. बघा कसा पाऊस आहे आणि ह्या कशा विजा चमकतात. मी मीराताई तुमची रजा घेते, वैद्य थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.